आज आपण अगदी खमंग आणि झणझणीत अशी अळूवडी बनवणार आहोत. ही अळूवडी तुम्ही बघू शकता, अगदी मस्त झाली आहे, कुरकुरीत झाली आहे, त्याचसोबत भरपूर अशा लेअर पडल्यात. तर इतक्या साऱ्या लेयर्स पडण्यासाठी काय करावं हे सविस्तर टिप्स मी येथे दिलेले आहेत. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघा. रेसिपीसाठी लागणारं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. आता बरेच असे लोक असतात की जे तळलेले पदार्थ खात नाहीत, तर त्यांनी नुसती वाफवलेली वडी खाल्ली तरीही छान लागते किंवा मग तव्यावरती थोडंसं तेल टाकून त्याच्यावरती शॅलो फ्राय करून घ्या, चवीला छानच लागते. चला तर मग ही वडी कशी बनवायची ते बघूयात. अळू वडी बनवण्यासाठी विशिष्ट प्रकारचे पानं भेटतात, जे पानं खूप मोठे असतात, या पद्धतीने दिसतात. हे माझ्या किचन गार्डनमधलेच आहेत. सुरुवातीला आपल्याला काय करायचे, हे जे आळूचे देठ आहेत ते तोडून घ्यायचे. या पानांचा आकार तुमच्या लक्षात आलाच असेल. माझा हाताचा आकार बघा आणि या पानाचा आकार बघा. सगळ्या पानांचे देठ कट करून घेतल्यानंतर त्याच्या मागे जे जाड शिरा असतात त्या सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायच्या आहेत, नाहीतर मग वड्या व्यवस्थित होणार नाहीत. सुरुवातीला हे पानं काढून घेतले, त्यानंतर ते स्वच्छ धुतले, धुतल्यावर पुसले, पुसल्यानंतर देठाचा भाग काढला, शिराचा निब्बर भाग काढून घेतला आणि लाटण्याच्या साहाय्याने चांगला दाब देऊन शिरा व्यवस्थित दाबून घ्यायच्या आहेत. सगळे पानं याच पद्धतीनं करून घेऊयात. आता आपण जे अळूवडीसाठी मिश्रण लागतं ते तयार करून घेऊयात. त्यासाठी मी येथे दोन वाट्या बेसन पीठ आणि एक वाटी तांदळाचं पीठ घेतले. ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतले त्याच वाटीने दोन वाट्या बेसन पीठ घेतले. हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. या पद्धतीने जर तुम्ही अळूवडी केली तर अगदीच खुसखुशीत होते आणि विशेष म्हणजे भरपूर साऱ्या लेयर्स होतात. तांदळाचं पीठ टाकल्यानंतर अर्धी वाटी तीळ टाकायचे. तीळ थोडेसे जास्तच टाका म्हणजे वडी छान दिसते. त्यानंतर आवडीनुसार किंवा चवीनुसार तिखट टाकायचे, पण शक्यतो या पदार्थासाठी तिखट थोडंसं जास्तच टाका. चवीनुसार मीठ टाकायचे, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, थोडीशी हळद, हे सगळं टाकून एकत्र करून घ्या. पीठ अगदी व्यवस्थित एकत्र व्हायला हवं. पीठ एकत्र झाल्यानंतर याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालायचा आहे आणि चिंचेचा कोळ या हिशोबानेच गूळ घालायचा आहे. याच्यामध्ये आंबट गोडपणा असल्याशिवाय या वडीला चवच येत नाही आणि घशामध्ये खवखवल्यासारखं होत नाही, त्याच्यामुळे चिंचही टाकावंच लागते आणि गुळही त्या हिशोबानेच टाकायचा आहे. त्यानंतर परत हे सगळं एकत्र करायचंय. लागेल तसं पाणी टाकून पीठ व्यवस्थित एकत्र करून घ्यायचंय. हे पीठ फार पातळ किंवा फार दाट नसतं, याची काळजी घेऊनच पाणी टाकायचंय. पाणी एकदम टाकू नका, थोडं थोडं टाका, म्हणजे आपल्या लक्षात येतं पीठ किती पातळ झालंय ते.
ही अळूवडी बनवायला वेळ खूप जातो, त्यासाठी जर तुमच्याकडे काही कार्यक्रम असेल तर आदल्या दिवशी तुम्ही वडी वाफवून ठेवा. फ्रीजमध्ये ठेवून दिली तर दोन दिवस ती टिकते आणि आयत्या वेळेला तळून घ्या, मस्त लागते. पीठ तयार आहे, पानंही तयार आहेत. याच्यावरती थोडं थोडं मिश्रण टाकून हाताच्या साहाय्याने सगळ्या पानावरती व्यवस्थित हे मिश्रण पसरून घ्यायचे. कुठलाही भाग शिल्लक राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. एका पानावरती पीठ पसरून घेतले. आपण जे हे पीठ लावतो ते उलट्या बाजूने लावायचे. परत दुसरं पान टाकायचे. दुसरं पान सुद्धा जो मऊ भाग असतो चमकदार तो खालच्या बाजूने घेतलाय आणि जो उलटा भाग आहे तो वरच्या बाजूने घेतलाय. व्यवस्थित हे पान ठेवून त्याच्यावरती सुद्धा सगळं पीठ चांगलं पसरून घ्यायचंय. बरेच जण चार पानाच्या पाच पानाच्या अशा वड्या बनवतात. मी येथे सहा पानाची वडी बनवणार आहे. त्यामुळे काय होतं तर लेयर्स भरपूर पडतात आणि कुरकुरीतही छान होतात. दोन पानं झालेत, आता तिसरं पान टाकूयात. पानं टाकताना निमुळता भाग कधी खालच्या बाजूने घ्यायचा आहे, निमुळता भाग कधी वरच्या बाजूने घ्यायचा आहे. याच पद्धतीनं पानं टाकून वरतून हे पीठ लावून घ्यायचंय. तिसऱ्या पानानंतर चौथं पान टाकलंय, चौथ्या पानाला सुद्धा व्यवस्थित पीठ लावून घ्यायचंय. एकावर एक सहा पानं व्यवस्थित आपण लावून घेतली. त्यानंतर शिल्लक राहिलेलं पीठ सगळ्या पानांना लावून घ्यायचंय आणि दोन्हीही बाजूचा पानाचा भाग आतमधल्या साईडनं दुमडायचा आहे. खालचा आणि वरचा निमुळता भाग आतल्या बाजूने दुमडून घ्या. त्यानंतर हे पान चौकोनी आकारामध्ये दिसायला हवं. त्यानंतर या पानाची आपण गुंडाळी करणार आहोत. गुंडाळी करताना व्यवस्थित दाब देऊन गुंडाळी करायची. असं का करायचं तर जितका तुम्ही जास्त दाब द्याल तितकी वडी चांगली होते आणि वाफून घेतल्यानंतर आतपर्यंत वाफल्या जाते. दुसरी गोष्ट म्हणजे तळताना तेलामध्ये सगळे पदरं सुटत नाहीत, ते व्यवस्थित गोल आकारामध्ये तळल्या जाते. अशा पद्धतीनं अगदी सावकाश दाब देत देत ही गुंडाळी करून घेऊयात. ही वडी करायला किचकट वाटत असली तरी खाल्ल्यानंतर सगळा शीण जातो, अशीच लागते. हा जो रोल आहे ते तुम्ही बघू शकता थोडासा जाडसर झालाय. त्याचं कारण म्हणजे इथे मी पानं जास्त वापरलेत आणि त्यामुळेच आपले पदरं भरपूर सुटलेत, लेयर्स भरपूर दिसतायत. तर एवढा मोठा रोल एकदम वाफून घेता येणार नाही, त्यामुळे आपण याला कट करून घेऊयात. सुरीच्या साहाय्याने मधोमध व्यवस्थित कट करून घेऊयात. हा आळूच्या पानाचा रोल आपल्याला वाफून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचे आणि कढईमध्ये एक स्टँड ठेवायचे.
आपण हा रोल चांगला हाताचा दाब देऊन बनवल्यामुळे अजिबात सुटलेला नाहीये. बरेच जण याच्यावरती दोरी बांधतात म्हणजे रोल सुटत नाही. ताटलीमध्ये हे रोल ठेवूयात आणि व्यवस्थित मंद आचेवरती पंचवीस मिनिटं वाफवून घेऊयात. सुरुवातीला दहा मिनिटं गॅस मोठा ठेवायचा आहे आणि त्यानंतर पंधरा मिनिटं मंद आचेवरती वाफवायचे. त्याचं कारण असं की याची जाडी खूप मोठी असल्यामुळे आतपर्यंत वाफण्यासाठी थोडंसं जास्त वेळ वाफवलं तरीही चालेल, पण कच्चं राहिलं तर ही वडी चांगली लागणार नाही. आणि दोन चार दिवस ही वडी टिकण्यासाठी आतपर्यंत वाफवणं खूप गरजेचं असतं. पंचवीस मिनिटांनंतर झाकण काढून बघितलं, चांगलं थंड करून घेतली आणि त्यानंतर ही अळू वडी एका ताटलीमध्ये काढून घ्यायची आहे. सुरीच्या साहाय्याने त्याला कट करायचे. सुरुवातीला बाजूचा जो भाग आहे तो काढून टाकायचा आहे. त्यानंतर सगळ्या वड्या याच पद्धतीनं कट करून घेऊयात. कट करताना फार जाड किंवा फार पातळ नकोय. हे बघू शकता तुम्ही, अगदीच मस्त लेअर दिसत आहेत. थोड्या थोडक्या नाही तर पंचवीस ते तीस लेअर झालेल्या आहेत. याच पद्धतीने व्हायला हव्यात. अशी वडी दिसायला छान दिसते, तितकी चवीला सुद्धा खमंग लागते. चला तर मग सगळ्या ह्याचे व्यवस्थित आपण कट करून घेऊयात. तोपर्यंत तेल गरम करायला ठेवायचंय. जर तुमच्याकडे काही एखादा कार्यक्रम असेल किंवा सणवार असेल किंवा मुलं घरी येतात म्हणून आपल्याला मुलांसाठी ही वडी बनवायची असेल तर फ्रीजमध्ये करून ठेवा. मुलं आल्यानंतर त्यांना आयत्या वेळेला गरमागरम या वड्या तळून द्या. सगळ्या वड्या कट केल्यानंतर या पद्धतीने दिसतायत, मस्त झाल्यात, तळून घ्यायच्यात. सुरुवातीला तेल चांगलं गरम करून घ्यायचंय, त्यानंतर गॅस बारीक करायचा आहे आणि याच्यामध्ये वड्या सोडायच्यात. एका वेळेला तीन तीन वड्या सोडा, मस्त होतात आणि मंद आचेवरती कुरकुरीत होईपर्यंत, डार्क ब्राऊन रंग येईपर्यंत या वड्या तळून घ्यायच्यात, तरच त्या कुरकुरीत होतात. व्हिडिओ मोठा आहे तरीही स्किप न करता बघा. जेव्हा आपण दाब देऊन या वड्या बनवतो तेव्हा एक गोष्ट लक्षात येते की त्या तेलामध्ये सोडल्यानंतर त्याच्या कडा सुटत नाहीयेत. दोन्हीही बाजूनी एकसारखा रंग येईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायच्यात. या वड्या तळून तयार आहेत, काढून घेऊयात आणि दुसऱ्या सुद्धा याच पद्धतीने तळून घेऊयात. तेल चांगलं निथळून घ्यायचे. याच्यामध्ये तेल राहिलं तर मग वडी चांगली लागत नाही, त्यामुळे अजिबात तेलकट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सगळ्या वड्या एकसारख्या रंगावरती अशाच पद्धतीने तळून घेऊयात. मी अर्ध्या वड्या तळून घेतल्या आणि अर्ध्या वड्या तशाच हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी माझ्या मुलांचे मित्र येणार आहेत, तर त्यांच्यासाठी मी या, या वड्या आयत्या वेळेला खमंग अशा तळून घेणार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही बघितलीच त्याबद्दल धन्यवाद. पण रेसिपी फक्त बघू नका, तर ती घरी करूनसुद्धा बघा. कशी वाटली, कशी झाली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचे. धन्यवाद.